लोकसभेत घासून पुसून नाही तर आम्ही ठासून विजय मिळवलाय, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. बुधवारी 19 जून रोजी वरळी डोम इथे शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत आपण शिवसेनेचे ठाणे, कल्याण, छत्रपती संभाजीनगर हे बालेकिल्ले अबाधित राखले. कुणी म्हणालं ठाणं पडलंय, कल्याण पडेल, पण ठाणे आणि कल्याणमध्ये 2 लाखांपेक्षा जास्तीच्या मताधिक्यानं आपण जिंकलो. कोकणात उबाठा गटाला एकही जागा मिळू शकली नाही, त्यामुळे आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून मिळवलाय. शिवसेनेचा परंपरागत मतदार आपल्यासोबतच आहे, त्यामुळे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवण्यासाठी आणि बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी 2 वर्षापूर्वी आम्ही उठाव केला. तो उठाव योग्य होता, यावर जनतेनं निवडणुकीत शिक्कामोर्तब केलंय. मतदारांना दाखवलेल्या या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही असा शब्द देतो, असं ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की आज बाळासाहेब ठाकरे असते तर काय म्हणाले असते? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पण आज त्यांचा वारसा सांगणाऱ्यांना हिंदू म्हणवून घेण्याची लाज वाटू लागली आहे. त्यांना Hindutvaची ॲलर्जी झाली आहे. शिवतीर्थावर ईडी आघाडीच्या समोर ते तमाम हिंदू बांधव भगिनी म्हणाले नाहीत, पण आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात देखील त्यांनी हे बोलण्याचं धाडस केलं नाही. कुठे गेलं तुमचं Hindutva? बाळासाहेबांचं नाव घेण्याचा आणि त्यांचा फोटो लावून मतं मागण्याचा अधिकार तुम्हाला राहिलेला नाही, अशी टीकाही त्यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे.